नमस्कार कृषी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मी अत्यंत महत्त्वाची बातमी. तर चला वळूया आपण बातमीकडे. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढविण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. या वितरणाच्या राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. त्यावेळी ते कार्यक्रमात बोलत होते. कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी, प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर माधवी खोडे चौरे, कृषी आयुक्त सूरज मांढरे, वनामतीचे प्रभारी संचालक रवींद्र ठाकरे आदी उपस्थित होते. या प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते वनामती परिसरातील कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. त्यांनी प्रदर्शनीला भेट देऊन विविध स्टॉलची पाहणी केली. तसेच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रगतिशील शेतकऱ्यांना गौरविण्यात आले आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षासाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांनी वाढ करणार असून या राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे.